AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या दोन हजार पंचवीस मधील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. संस्थापक पॅनलतर्फे पुणे आकुर्डी येथे कुलदैवत खंडेरायाच्या चरणी नारळ फोडून आणि भव्य फटाक्यांची आतिषबाजी करत प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याला संस्थापक पॅनलमधील सर्व उमेदवार, प्रमुख नेते, कार्यकर्ते तसेच शंभर ते दीडशे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे ठिकाण ऊर्जा व जल्लोषाने भरलेले होते. प्रारंभी खंडेरायाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि नारळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विरोधकांवर तोफ डागली. यानंतर झालेल्या भाषणात संस्थापक पॅनलच्या नेत्यांनी आपल्या जोरदार भाषणातून विरोधकांवर तोफ डागली. संस्थेच्या गेल्या काही वर्षातील प्रगती आणि सभासदांच्या कल्याणासाठी संस्थापक पॅनलने नेहमीच पुढाकार घेतला आहे. त्यामुळे संस्थेच्या स्थैर्यासाठी, भविष्यातील विकासासाठी आणि सभासदांच्या हितासाठी संस्थापक पॅनलच हा योग्य पर्याय आहे, असे ठाम प्रतिपादन नेत्यांनी केले. सभासदांचा मोठा सहभाग. कार्यक्रमादरम्यान संस्थापक पॅनलच्या उमेदवारांनी सभासदांशी संवाद साधत आगामी निवडणुकीच्या रणनीतीबाबत माहिती दिली. सभासदांनी यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पॅनलच्या नेत्यांना पाठिंबा दिला. सभेच्या अखेरीस फटाक्यांची आतिषबाजी करत आणि संस्थापक पॅनल जिंदाबादच्या घोषणा देत वातावरण अधिकच उत्साही झाले. जोरदार प्रचाराची तयारी. संस्थापक पॅनलने यानंतर येत्या काही दिवसात संपूर्ण परिसरात जोरदार प्रचार करण्याचा निर्धार केला आहे. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्याचा आणि संस्थेच्या कार्याचा आढावा देण्याचा संकल्प पॅनलच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिसरात रंगत वाढली आहे. निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. संस्थापक पॅनलच्या भव्य शुभारंभामुळे परिसरात निवडणुकीच्या चर्चेंना उधाण आलं आहे.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ज्वलनाचा संस्कार झालेला आहे. तशी ही दोन्ही माणसं यांच्यावरती पतसंस्था चालवण्याचा संस्कार झालेला आहे. कुठं तर सतरा गाड्या वाटत माझ्या नाही. माझे वडील आयसीयू मध्ये ऍडमिट होते एक महिना. या संस्थेचे संचालक रामदास भाऊ यांनी मला फोन करून विचारलं, संस्थेतर्फे किंवा माझ्यातर्फे वैयक्तिक काही मदत हवी आहे. अंतकरण भरून आले. अशी संस्था जर आपल्या पाठीशी उभी असेल, असे संचालक मंडळ जर आपल्या पाठीशी उभे राहत असतील तर यांना अवश्य निवडून दिलं पाहिजे आणि निवडून येतील अशी मला आशा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
अतिशय उत्कृष्ट सरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
यशोमंदिर सहकारी पतसंस्था मुंबई या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या कार्यक्रमानिमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे पुण्यातील सहकारी गणेश शेळके सर, संस्थेचे माजी अध्यक्ष नाना बी आर जी आरोटे साहेब, माजी अध्यक्ष बी जी गायकर साहेब, बाणाजी आरोटे आणि अशोकराव वाळुंज. तुम्ही मला ओळखत नसाल तरी सुद्धा मी माझी ओळख नंतर करूनच देणार आहे आणि ती करून देणं गरजेचं आहे. सन्माननीय अशोकरावजी वाळुंज तसेच खाली बसलेले उमेशजी गायकर असतील, विजयभाऊ मवाळ असतील, माझे जुन्नर तालुक्यातील सहकारी माझे मित्र मंगेशराव हांडे असतील आणि तुमचे सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर काल संध्याकाळपासून नियोजन सुरू होतं. मला काल संध्याकाळी रात्री दहा वाजता फोन आला, सभा आहे आणि या धावपळीत एका दिवसाच्या नियोजनात ते सर्व सभासद आणि कार्यकर्ते या ठिकाणी जास्तीत जास्त उपस्थित राहू शकले नसतील तरी आपण कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. यशोमंदिर सहकारी पतसंस्था संस्थेशी आलेला माझा संबंध दोन हजार एक दोन हजार दोन ची असलेली निवडणूक मी पहिल्यांदा जवळून पाहिली. मुंबईतील कुलाब्यापासून अगदी कल्याणपर्यंतचा एरिया प्रत्येक स्टेशनवरून पालथा घालून सर्व सभासदांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जरी I T क्षेत्रात काम करत असलो तरी सहकारातील शासकीय लेखा परीक्षणाची पदवी असल्याने सहकारात काम करत असताना इतर सहकारी संस्थांसोबत यशोमंदिर सहकारी संस्थांसोबत काम करण्याचा योग हा गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये आला. संस्थेमध्ये आता इलेक्शन लागल्यानंतर बिनविरोध निवडणूक व्हावी न व्हावी, अगदी बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा झाल्या, अनेक ठिकाणी बैठकाही झाल्या असतील, बऱ्याच ज्येष्ठ मंडळींनी प्रयत्नही केले, परंतु त्या प्रयत्नांना यश आलं नाही. असो, कुणाचे काही मनसुबे असतील, कुणाला कुणाचा वारसा चालवायचा असेल, वैयक्तिक टीका या ठिकाणी मला करायची नाही, परंतु खरा जर विचारांचा वारसा या ठिकाणी हे संस्थापक पॅनलमधील माझे सहकारी, मग त्यामध्ये बी जी गायकर साहेब असतील, अशोकराव वालुज साहेब असतील किंवा बाबूलाल शेठ आरोटे असतील, हे हा त्या विचारांचा वारसा, मग त्यामध्ये सन्माननीय मधुकर दादा गायकन किंवा स्वर्गीय सगळ्यात उराडे साहेब यांच्या विचारांचा वारसा या जुन्या नव्याची सांगड घालून या ठिकाणी पुढे घेऊन जात आहे. हा विचारांचा वारसा पुढे घेऊन जात असताना संस्थेला फक्त कुणी राजकीय तज्ञ किंवा शैक्षणिक किंवा सहकारातील तज्ञ नाही, तर अगदी व्यापारी, शैक्षणिक, सामाजिक आणि सहकार आणि तसेच कॉर्पोरेट लाईफ मध्ये काम करणारे आणि उद्योजक याची सर्वांची सांगड विजय गायकर साहेब तुम्ही या ठिकाणी घातली आणि हा पॅनल तयार केला. मला या ठिकाणी मुद्दामून नमूद करायचंय, मी स्वतः शरद विठ्ठल गाढवे, मी स्वतः यशोमंदिरचा फॉर्म भरला होता, मागच्या वेळी भरला होता, यावेळी माझा फॉर्म अजून तसाच आहे. पण या ठिकाणी मला नमूद करायचंय, विजय गायकर साहेब तुम्ही आमच्या पुणेकरांना थोडस न्याय देताना कमी न्याय दिला यावेळी, त्याची खंत माझ्या मनामध्ये आहे. आणि राजकारणात पुढची पुढची वेळ कमीच नसते, कारण का मी समाजकारणात काम करतो, शंभर संस्था ऑडिटला माझ्याकडे आहे. आणि परंतु परंतु मला या ठिकाणी एकच सांगायचंय, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व उमेदवारांना या ठिकाणी ग्वाही द्यायची, माझा फॉर्म मी उद्या माघारी घेणार असून या संस्थापक पॅनलला मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच या ठिकाणी एक आवाहन मला करायचे आहे, आपण संस्थापक पॅनल म्हणून पुढे जात आहात. या ठिकाणी अजून निशाणी याची बाकी आहे, माघारी होतील सव्वीस तारखेला मला वाटतं निशाणी होते. एकदा निशाणी आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी ती सर्व सभासदांपर्यंत पोहोचवण्याचं काम अगदी नेटाने आणि जिगरीने करायचंय. आपण कुठेही या ठिकाणी काम कमी पडता कामा नये. आणि शेवटची आणि महत्वाची सूचना मला सर्वांना सांगायची की जेव्हा निशाणी येईल त्यानंतर अगदी पॅनल टू पॅनल मतदान या पॅनलला करायचं आहे. आपण जेव्हा क्रॉस मतदान करण्याची आपण प्रयत्न करतो त्यावेळेस आपला जवळचा उमेदवार मागे राहतो, याबाबत मला तुम्हाला सांगायचं. आता नुकतीच आमच्या गावामध्ये आमची दूध संस्था आहे, सहकारी दूध संस्था, या संस्थेची निवडणूक पार पडली. वीस हजार लिटरचं कलेक्शन आहे आमचं दिवसाचं, आणि या संस्थेची निवडणूक पार पडत असताना माझा बंधू उभा होता. ऑफकोर्स आम्ही सर्वांनी मैदानात काम केलं, निवडून नाही आलं पाहिजे, पण क्रॉस मतदानाच्या कार्य कामामध्ये आपले काही उमेदवार मागे राहतात. म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांना आणि सर्व सभासदांना माझी विनंती राहील की आपण सर्व या संस्थापक पॅनलच्या उमेदवारांना भरभरून मतांनी निवडून द्यावं, हीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझा जाहीर पाठिंबा या संस्थापक पॅनलला देतो. धन्यवाद.
झालं आणि कोरोनामुळं अगदी वीस मार्च दोन हजार वीस रोजी या ठिकाणी कोरोना असल्यामुळं लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊन झाल्यामुळे सगळ्या संस्था किंवा सगळे बाजारपेठ सगळ्या ठिकाणी बंद झालं. अशाही बंद अवस्थेमध्ये संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बी बी जी गायकर साहेब होते आणि या कालखंडामध्ये सुद्धा संस्थेला त्या माणसाने आर्थिक शिस्त लावली, म्हणजे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार जैसे ते ठेवणे, पगारवाढ थांबवणे, इन्क्रीमेंट थांबवणे, पुढे म्हणजे बदलता महागाई भत्ता थांबवणे, कर्मचाऱ्यांचा बेचैन रजा थांबवणे, सभासदांना बोनस कमी करणे, अशा प्रकारच्या विविध योजना राबवून आपली संस्था कुठेही कमी पडणार नाही. आपली संस्था हे वर्ग अ वर्गामध्ये त्या काळामध्ये बी जी गायकरांनी ठेवली. आणि खरं म्हणजे दोन हजार एकवीस ला चारशे एकाहत्तर कोटी संस्था होती, दोन हजार बावीस ला चारशे एकोणनव्वद कोटी, म्हणजे वाढली किती अठरा कोटी. दोन हजार तेवीस ला संस्था होती पाचशे नऊ कोटी, वाढली किती वीस कोटीने. दोन हजार चोवीस रोजी संस्था पाचशे सदतीस कोटी होती, वाढली किती अठ्ठावीस कोटीने. आणि माझ्या मते आता दोन हजार पंचवीस मार्च चालू आहे आणि ही संस्था साधारणतः पाचशे साठ कोटीनं वाढेल, म्हणजे पाचशे साठ कोटी होईल, म्हणजे ती तेवीस कोटी तेवीस कोटीची वाढ होईल. मला सांगा, या ठिकाणी शंभर कोटी कुठून आणले वाढ? मला वाटतं आपले डॉक्टर चेअरमन साहेब डॉक्टर आहेत, शंभर कोटी वाढले कुठून? आणि उपाध्यक्ष तर बीकॉम आहेत. मला वाटतं काय जे काही वाणिज्य शिक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये की अशी बोगस आकडेवारी तर काय राहत नाही. ह्या हे आकडे संस्थेच्या अहवालातील आहेत. जर कोणाला खात्री करायची असेल तर अहवालाच्या सेहेचाळीसाव्या अहवालाच्या शेवटच्या पानावर आतील बाजूमध्ये प्रत्येक वर्षाची आकडेवारी असते. ठेवी आणि कर्जाची बेरीज करून संमिश्र व्यवसाय या ठिकाणी होतो. आता राहिला दुसरा भाग की सभासदांना दहा टक्के बोनस कधीच दिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे संस्थेचा मी कर्मचारी प्रतिनिधी तेवीस वर्ष राहिलेलो आहे आणि या कालखंडामध्ये अनेक वेळा तेरा बारा अशा टक्केवारीने सभासदांना बोनस दिलेला आहे, सभासदांना डिव्हिडंड दिलेला आहे. ज्याप्रमाणे संस्थेची आर्थिक स्थिती असेल त्यावेळेला तत्कालीन संचालक मंडळ तसा निर्णय घेतं. आमचे आदरणीय उपाध्यक्ष म्हणतात कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के पगारवाढ सर्वाधिक दिली, अहो याच्या अगोदर पस्तीस टक्के दिली होती, म्हणजे सर कर्मचाऱ्यांना सर्वाधिक नऊ टक्के बोनस दिला. अहो या अगोदर तेरा तेरा टक्के बोनस संस्थेने दिलेला आहे.
कुणीतरी कुटुंबीय नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सगळे सोयरे आहेत आणि ही मंडळी सुद्धा सगळे सोयरीच आहेत. पण कधी कधी नाईलाजाने आपल्याला सुद्धा एखादा पृष्ठ लागतो आणि आपल्याला अर्जुनाची भूमिका स्वीकारावी. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेशी मी वयाच्या अठराव्या वर्षापासून संलग्न आहे. मला आज या सभेला येण्याचं भाग्य लाभलं आणि वेगळं भाग्य अशा करता लाभलं की खरात दादांना मी खूप वर्षापूर्वी भेटलो होतो आणि आज बऱ्याच वर्षांनी त्यांना बघण्याचा योग आला. कोठावळे दादा, शरद गाढवे साहेब, आपण सगळे पुण्यात राहतो पण आपण इतके विखुरलेले आहोत की आपल्याला माहिती नाही की कोण कुठे आहे. या निमित्ताने आज आपण पहिल्यांदा भेटलो. मंडळी, यशोमंदिर सहकारी पतसंस्थेची ही निवडणूक लागली असं आपण म्हणतोय, पण ही निवडणूक लागली नाही, ही निवडणूक लादली गेली असं माझं वैयक्तिक मत. खरं तर ही बिनविरोध व्हायला हवी होती, पण कधी कधी काय होतं, आपल्याकडे ग्रामीण म्हण आहे, चोराच्या हातात द्यावं पण पोराच्या हातात देऊ नये. कारभार मी सर्वप्रथम तर मी थोडासा माझा परिचय देतो, आत्मस्तुती होईल का त्याच्यात, पण मला माफ करा. मी तेरा वर्ष एका सहकारी बँकेमध्ये नोकरी केली. ज्या बँकेमध्ये नोकरी केली त्याच बँकेतल्या संचालक मंडळाने फार मोठा घोटाळा केला आणि महाराष्ट्रातले हे एकमेव उदाहरण आहे की कर्मचाऱ्याने संचालक मंडळाच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका केली आणि संचालक मंडळाला अद्दल घडवली. तर खरं महाले साहेबांच्या भाषणात आलं की संस्थेची चार चाकं असतात आणि त्या चार चाकामध्ये एक महत्वाचं चाक असतं कर्मचारी. कर्मचाऱ्यांच्या सहकार्याशिवाय कुठचंही संचालक मंडळ कोणत्याही संस्थेचं ते भ्रष्टाचार करू शकत नाही. आणि हे मी माझ्या कर्मचारी मित्रांना सांगायचो, पण त्यावेळेला सगळे स्वार्थ प्रेरित होते आणि ते त्यांच्या कोणाच्या लक्षात आले नाही. असं मी आता ह्या पुणे शहरामध्ये बऱ्याचशा मारवाडी मित्रांबरोबर वावरतो. त्या मारवाडी समाजाचं यशस्वी होण्याचं कारण काय असेल ना, तर ते आपल्या मुलांना ज्या वेळेला एक व्यवसाय हातात देतात त्यावेळेला त्या व्यवसायामध्ये त्याने बाहेर जाऊन उमेदवारी करायची असते. ही उमेदवारी पाच वर्षाकरता असते, सात वर्षाकरता असते, दहा वर्षाकरता सुद्धाही असते.
कर्मधर्म संयोगाने मी आता नाव घेणं कितपत उचित आहे मला माहिती नाही, पण मालपाणी मंडळींच्या बरोबर आहे. ह्या या कुटुंबात सुद्धा कितीही पैसे असले तरी ते त्यांच्या मुलांना बाहेर उमेदवारी करायला लावतात आणि मगच त्यांच्या व्यवसायामध्ये घेतात आणि त्याच्यानंतर पिढी तर आता त्यांचे डायरेक्टर आहे. पण आपल्याकडे कसं होत नाही. आपल्याकडे काय होतं की बऱ्याचशा वेळेला कुठचे तरी राजकीय पक्ष कोणीतरी स्थापन केलेले असतात. त्या पिढीला, त्यांच्या पुढच्या पिढीला असं वाटतं की आता माझ्या वडिलांनी हा पक्ष स्थापन केला होता किंवा माझ्या वाडवडिलांनी हा पक्ष स्थापन केला होता, तर त्याचं अध्यक्षपद हे आता मलाच मिळालं. दुर्दैवाने हीच गोष्ट यशोमंदिर सहकारी संस्थेमध्ये सुद्धा रुजू झाली होती. थोडीस कदाचित विरोधा विरोधाभासी बोलणं होईल, पण मला त्यावेळेला उघड नाव घेतो मी, संकेतरावांना घेताना मला वाटलं होतं की त्यांना पहिली उमेदवारी द्यावी पाच वर्ष. त्यांनी एक मोठी चूक केली की अडीच वर्ष संचालक पद भोगल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की आता मी अध्यक्ष झालोच पाहिजे, नवे नवे तो माझा अधिकार. ती पद्धत चुकीची होती. ज्या पद्धतीने कोणातरी पाय उतार करून ते अध्यक्ष झाले ती पद्धत अत्यंत चुकीची होती. मध्यंतरी त्यांचा मला एक मेसेज आला होता की बाबा आपल्याला निवडणूक बिनविरोध करायची आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण एक सभा आयोजित केली, तुम्ही त्या सभेला या. मी त्याला तात्काळ सांगितलं की तुम्ही खूप उशीर केला. जर तुम्हाला आर्थिक पतसंस्थेची निवडणूक जर बिनविरोध करायची असेल तर त्याच्याकरता दोन तीन महिने अगोदरच.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.